बहुतांश घरांमध्ये ना तिखट मीठचे मसाल्याचे जे डबे असतात ते स्टीलचे असतात, हो ना? हा डबा अगदी रोजच्या वापरातला असतो. त्या डब्याशिवाय स्वयंपाकघरात काहीही हालचाल होत नाही. अनेक घरांमध्ये तर हा डबा वर्षानुवर्ष चालत आलेला असतो. बऱ्याचदा हल्लीच्या मॉडर्न किचनमध्ये तो शोभून एवढासा दिसत नाही, पण तरीही काही लोक ते न बदलताच तो वापरत राहतात. तुमच्याही घरात असाच एखादा जुना डब्बा असेल आणि तोच तो डब्बा वापरून तुम्ही कंटाळला असाल तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण असे मसाल्याचे डबे पाहणार आहोत जे खूप आकर्षक आहेत. बरण्यांचे सुद्धा त्यामध्ये पर्याय अवेलेबल आहेत. तिखट मिठाचा डबा बदलण्याचा एक छोटासा प्रयत्न केला तरी तुम्ही बघा तुमच्या किचनचा जो लुक आहे तो थोडासा बदलून जातो. कोणकोणत्या नवीन डिझाईनचे मसाल्याचे डबे सध्या मार्केटमध्ये आहेत आणि ट्रेंड करतायत जाणून घेऊयात. पहिला पर्याय, आपल्या किचनच्या लाकडी फर्निचरला एकदम शोभून दिसणारा लाकडी डबा. हा डबा तुमच्या स्वयंपाकघरात असेल तर नक्कीच तुमच्या चॉईसचं सगळेच कौतुक करतील हे ठरलंय. या डब्यात 6, 9 किंवा तर 12 कप्पे दिलेले असतात, म्हणजे खण असतात, त्यामुळे ते काढून तुम्ही स्वच्छ सुद्धा करू शकता किंवा किंमत थोडी जास्त असली ना तरी डब्याचा टिकाऊपणा हा चांगला आहे. शिवाय असे डबे आपण वारंवार घेतही नाही, त्यामुळे एकदाच तुम्ही इन्व्हेस्ट केलं तर मग ते भरपूर काळ चालत राहील. दुसरा पर्याय, हा आणखीन एक सुंदर असा डबा आहे जो तुम्ही शीशम लाकडापासून म्हणजे सीसम लाकडापासून तयार केलेला आहे. त्या डब्यावर खूप सुंदर डिझाईन असल्याने अगदी बघता क्षणी तो सगळ्यांना आवडणारा ठरतो. यामध्ये मसाला ठेवण्यासाठी तुम्हाला 7 डबे अवेलेबल असतात आणि साधारण 50 ग्रॅम एवढं सामान प्रत्येक डब्यामध्ये राहू शकतं. हा डबा ऑनलाईन शॉपिंग साईटवरती तुम्हाला 2000 रुपयांच्या जवळपास मिळू शकतो. तिसरा पर्याय, हल्ली मसाले ठेवण्यासाठी अशा प्रकारच्या डबेही वापरले जातात. ओट्यावर जरी तुम्ही हा ठेवला ना व्यवस्थित सेट करून तरी तो छान दिसतो. शिवाय एका मसाल्यासाठी एक सगळा डबा उघडण्याची तुम्हाला गरज नसते. वापरायला आणि स्वच्छ करायला सोपा असणारा हा जो ऑप्शन तुम्ही स्क्रीनवर बघताय सध्या 1000 रुपयाच्या आत सुद्धा इझिली मार्केटमध्ये मिळू शकतो. असे काही ट्रेंडी ऑप्शन्स तुम्ही तुमच्या किचनमध्ये नक्की ट्राय करून बघा. अजूनही टॉपिक्स कमेंट बॉक्समध्ये सुचवा ज्याच्यावर तुम्हाला माहिती जाणून घ्यायला आवडेल. Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामला जाऊन फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Sakhi.